अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींनी मंदिराची स्वच्छता मोहीम हाती घ्यावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. या पार्श्वभूमीवर Kolhapur शहरात मंदिरांची स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. श्री अंबाबाई, टेंबलाबाई देवी, रेणुकादेवी मंदिराची स्वच्छता करण्यात आली. याचबरोबर दुधाळी परिसरातील मंदिरांची स्थानिक नागरिकांनी स्वच्छता केली. श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा 22 जानेवारीला होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंदिरं स्वच्छता आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळतोय. आज पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसमवेत श्री अंबाबाई मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. मंदिर परिसरात सुमारे 1 तास ही स्वच्छता मोहीम सुरू होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीनं सुरू केलेल्या मंदिरं स्वच्छता मोहिमेला सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळत असल्याची प्रतिक्रिया नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपापल्या गावातील, आपापल्या परिसरातील देवालय स्वच्छता ठेवावी यासाठी सर्व नेते मंडळींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन केलं आणि आमच्या राज्य सरकारने ठरवलं. त्याप्रमाणे आज महालक्ष्मी मंदिरामध्ये येऊन आम्ही स्वच्छतेचा एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक वर्षापासून अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं ही सर्व देशवासियांची इच्छा होती. आता ती नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नामुळं कोर्टामध्ये हे प्रकरण फार दिवस अडकलेलं होतं, ते सुटल्यामुळं आता राम मंदिराची उभारणी आणि राम मंदिराची प्रतिष्ठापना आज होते. हा सगळा देश त्याकडे अतिशय चांगल्या ह्यानं बघतोय आणि आता मनामनात राम वसलेला आहे. मी रामाचा, राम माझा असा आता लोकांच्या मनामनामध्ये ठाई वसलेला आहे.
ही मोहीम सुरूच राहील असंही नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासह सर्व शासकीय अधिकाऱ्यांसह माजी नगरसेवक प्राचार्य जयंत पाटील, आदिल फरास, विनायक फाळके, मुरलीधर जाधव आणि कार्यकर्ते या मोहिमेत सहभागी झाले होते. तर डीप क्लिनिंग मोहिमेअंतर्गत खासदार धनंजय महाडिक यांनी टेंबलाई देवी मंदिर तसंच श्री यल्लमा देवी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी माजी नगरसेवक सत्यजित कदम, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्यासह कार्यकर्ते स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. दुधाळी मैदान, रंकाळा टॉवर परिसरातील 10 मंदिरांची स्वच्छता आज स्थानिक नागरिकांनी महापालिकेच्या साहाय्यानं राबवली. माजी नगरसेवक प्रताप जाधव यांच्या पुढाकारातून राबवलेल्या या मोहिमेत बाल गणेश, म्हसोबा, उत्रेश्वरपेठ महादेव मंदिर, भाविक विठोबा मंदिर, नवनाथ मंदिर यासह अन्य मंदिरांची स्वच्छता करण्यात आली. भाजपा उत्रेश्वर मंडळाच्या वतीनं उत्रेश्वरपेठ परिसरातील श्री महादेव मंदिरासह अन्य मंदिरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. 22 जानेवारीला राम मंदिर लोकार्पणाचा सोहळा नागरिकांनी दीपावली सणासारखा साजरा करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. स्वच्छता मोहिमेत विराज चिखलीकर, गायत्री राऊत, सुनील पाटील, राजू माने, विशाल शिराळे, प्रशांत शिंदे, श्रीपती सुतार, दिलीप माने यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते.